माणूस अखेर माणूस आहे. लेखक ग दि माडगुळकर. गाव पंढरीच्या मावळतीला काटवन नावाची जिराईत जमीन आहे. बांधाबांधावर मातलेल्या बाभळीच्या झुडपांनी या काटवनाचे नाव अजूनही सांभाळले आहे. तशी ही जमीन गावापासून फार दूर नाही, पण सुगीच्या दिवसात देखील गावातली माणसं या जमिनीकडे फिरकत नाहीत. पेरणी, काढणी आणि मेहनत मशागत यांच्या निमित्ताने गडी माणसांना या काटवनात राबावेच लागते, पण तेही सहसा तेथे रात्रीचा मुक्काम टाकत नाहीत. लेकूरवाळ्या कुळवाडणी या रानातील रोजगारी कटाक्षानेच टाळतात. कुंवार पोरी तर काटवनाच्या बांधाच्या आत पाऊल घालत नाहीत. कुळकायद्याच्या लाटेबरोबर काटवनाची मालकी बापू दयाळ नावाच्या शेतकऱ्याकडे आली आहे. बापूचे नाव सात बाराला लागल्यापासून त्याच्या घरादाराने मांस मासकण खाणे पुरे वर्ज्य केले. बापूच्या कारभारणीने पंढरीची पंधरवड्याची वारी धरली आहे. माळावरल्या दयाळांच्या वस्तीवर गुरुवारच्या भजनाचा पायंडा पडला आहे. साऱ्या सावरगावाला माहीत आहे की काटवनाच्या जमिनीत कुणी कष्टकरी पारोशा अंगानं गेला तर त्याचा चकवा पडतो. दहा पाच सालामागं फासेपारध्यांच्या एका टोळीनं काटवनाच्या उघड्या रानात एकदा तळ टाकला होता. आता त्या भटक्या जातीला रडणाऱ्या वडाची कथा काय माहीत असणार? अंधाऱ्या रात्री पारध्यांच्या बायांनी काटवनाच्या काळीवर सागुती शिजवली. दुसऱ्या दिवशी पारध्यांची चार पाच पोरं हगवणीनं मेली. काटवनातला तळ त्यांना उचलावा लागला. पिकाच्या बाबतीत काटवनाची किरत अशी की मंगळवेढ्याच्या जमिनीनं मान खाली घालावी. अशा नामचंद जमिनीची देणगी कुठला कुळवाडी सोडील? बापूंचं सारं घर काटवनात राबता राबता आपसुकच माळकऱ्यांचं माहेरघर बनलं. बापू आपल्या परीनं वागण्याइतका शुद्ध राहण्याचा प्रयत्न करतो, पण काटवनातल्या वडाचे रडे अजूनही थांबलेले नाही. काळ्या रानाच्या भर मध्यावर असलेला हा वड बारा महिने अठरा काळ पाझरत असतो, रडत असतो. विकास योजनेच्या निमित्तानं सावरगावातल्या सरकारी सेवकांनी या वडाची खूप तपासणी केली, पण त्यांनाही वडाचं दुःख काही गावलं नाही. निर्मळपणानं राहण्याचा सराव सालोसाल करीत आली तरी बापूच्या घरातली माणसं अजून अवघडल्यागतच आहेत. वडाच्या बुंध्यांतून पाझरणारी धार कधीतरी थांबावी असं प्रत्येकाला वाटतं, पण ती काही थांबत नाही. रडणाऱ्या वडाचं वय अचूकपणे कुणालाच सांगता येणार नाही, पण तो रडायला लागला तो का हे गावातल्या बुजुर्ग मंडळींना माहीत आहे.
मोठ्या तापसरीतली ही गोष्ट. तापाची साथ मुलूकभर फैलावली होती. चार दोन महिन्यात सावरगावची लोकसंख्या शेकड्यांनी घटली. सावरगावकर देशपांड्यांचा वाडा तर पुरता उजाड झाला. पोराटोरांना सुद्धा सारं घर देवाघरी घेऊन गेलं. म्हातारा आबा देशपांडे आणि माहेरपणाला आलेली त्याची लेक यमुना एवढे दोनच जीव वाचले. यमुनाचं सासर तिकडं कुठं मोगलाईत होतं. तापसरीच्या तडाख्यानं माहेरासारखंच तिच्या सासर घराचं वाळवण केलं. तिकडच्या वाड्यात कोंबड्याशिवाय दोन पायांचा जीव दुसरा उरला नाही. रंडकी यमुना पुन्हा सासरी गेली नाही. खचलेल्या म्हाताऱ्याची सेवा चाकरी करीत ती सावरगावातच राहिली. तापसर गेली आणि मग दुष्काळ आला. एकट्या काटवनाशिवाय उभ्या गावदरीत हिरवळ जगली नाही. काटवण मात्र भूतासारखं पिकलं. आबा देशपांड्यानं पोटापुरतं घरी ठेवून बाकीचं धान्य गावकऱ्यांना वाटलं. दुष्काळातनं वाचलेली माणसं त्याला देवागत मानू लागली. आबा देशपांड्यांची नियतच आगळी झाली. एका लेकरापुरता संसाराशी संबंध ठेवून तो जवळजवळ गोसावीच झाला. गावच्या उठाठेवी, सरकार दरबार या सगळ्यातनं त्यानं आपलं लक्ष काढून घेतलं. पूजा अर्चा, नेमधर्म, जपजाप्य यातच त्यानं आपलं मन गुंतवलं. यमुना ही जणू जोगीण बनली. भाग जाणार नाही आणि गुणाकार होणार नाही अशा दोन शून्यांचा संसार सुरू झाला. काटवनाच्या जमिनी देशपांड्यांनी उत्तरेश्वराच्या देवस्थानाला देऊन टाकल्या. घरची गाडी, बैल, मोठ अवजार, सारा बारदाना आबानं मोडून टाकला. काटवनाची काळी दयाळाकडं बटाईनं लावली. वाटेला येईल तेवढ्यात बापलेक जगू लागले. यमुना कधीही घराबाहेर पडायची नाही. घर आणि काटवण याशिवाय कुठेच जायची नाही. उमरा ओलांडायचा तो आपल्या घराचा आणि बांध ओलांडायचा तो काटवनाचा, असाच परिपाठ तिनं ठेवला. रूपानं मोठी राजस होती यमुना. वयानं अजून विशीची वेस ओलांडली नव्हती. पोटपाणी पिकलं नव्हतं. अंगातला उफाडा अंगात मावत नव्हता. डोळ्यांच्या काजळकडा आसवांनी धुतल्या गेल्या होत्या तरी बुबुळांची चमक जशीच्या तशी होती. विधवापण आल्यावर तिचं बोलणं जवळजवळ बंदच झालं होतं. पण चालण्यातली खुमारी तशीच उरली होती. आबांच्या वागणुकीचा धाक साऱ्या गावावर होता. त्यामुळं तालमीतली टार्गट पोरं देखील यमुनाची वाट अडवायला धजत नव्हती. वाड्याकडून काटवनाकडं यमुना निघाली म्हणजे ती पोरं तिच्याकडे टकाटका बघत राहायची इतकंच.
मरण येत नव्हतं म्हणून आबा देशपांडे जगत होता आणि बाप आहे तोवर त्याची सेवा करायची या एकाच जाणीवेने यमुना वागत होती. कधी कधी मात्र करडई काढून टाकलेल्या रानात कांड्या करचुचांचा थवा उतरावा तसा दिवा स्वप्नांचा मेळावा तिच्या मनीमानसी दाटून येई. अशावेळी काहीतरी निमित्त काढून उचलत्या पावलांनी ती काटवनात जाई आणि वडाच्या गार सावलीत तासन तास बसून राही. तो वड जणू तिचा कल्पवृक्ष होता. जवळजवळ अर्धा बिघा थंडगार करून टाकणारी त्याच्या पानांची पोपटी माया तिचा जीव सुखावून टाके. वडाच्या दणकट मुळ्यांनी आपोआप आकारलेल्या सुखासनावर ती तासन तास बसून राही. चिमणचाऱ्याची काडी दातात चावीत आपल्या डोळ्यांची पाखरं ती उंच अंतराळात भिरकावून देई. मनापेक्षाही जलद गतीनं ती पाखरं मोगलाईपर्यंत उडत जात आणि मग परत येत. येताना ती कसले कसले विचित्र नजराणे घेऊन येत. तरण्या श्वासांचा मादव दर्प, कामुक स्पर्शीचं बेहोश सुख, डोहाळे लागण्यातली सुस्त भीती, बाळंतपणातला ओला आळस, वात्सल्यातली बोबडी गाणी, एक ना अनेक. त्या वडाच्या झाडाखाली कधीच जगायला मिळणार नाही तसलं आयुष्य ती जगून घेई. कधी कधी तर तिला भलताच वेडचाळा सुचे. त्या एकलकोंड्या जागी ती एकटीच भातुकलीचा खेळ मांडी. नसलेल्या मैत्रिणींशी भांडाभांडी करी, भावला भावलींचं लग्न साजरे करी. कधी एकटेच सागरगोटे खेळत बसे तर कधी काळ्या जमिनीत पट आखून काचा कवड्या खेळे. एकटीच हसे, एकटीच रुसे. तो वड म्हणजे तिच्या जीवनाचा भूतकाळ होता, भविष्यकाळ होता. वर्तमानाचा वीट आला की ती तो वड जवळ करी. आबाला हे तिचे सारे खेळ कळत होते, पण तो तरी काय करणार? तो दुबळा होता. सर्व नाशांतून वाचलेल्या त्या वेलीला पुन्हा मांडवावर चढवणे त्याच्या हातचे नव्हते. बाप देऊ शकत नव्हता ते तो वड तिला देत होता. त्याच्या सावलीतच ती जगत होती. दिवसाचे फळ पिकून लाल झाले होते. आभाळाची डहाळी मावळत्या बाजूला जमिनीपर्यंत झुकली होती. पिकल्या दिवसाच्या वासानं वारा धुंदावला होता. स्वतःशीच गुणगुणत रानभर फेऱ्या घालीत होता. परत ती पाखरं आभाळ सोडून धरणीच्या दिशेला लागली होती. आभाळाच्या पालवीचे रंग मोजायला सापडू नयेत इतके ते अगणित झाले होते. नेपतीच्या रंगीत रेघोट्यात लपलेला विरही कवडा आपले पालुपद पुन्हा पुन्हा गात होता. ये ग तू दोघं जेऊ, ये ग तू दोघं जेऊ.
त्याचवेळी यमुना बांध ओलांडून आत आली. सावली जवळ करावी असा समय मुळीच नव्हता तो. यमुनाचे पाय सवयीने वडाकडे वळले. रानभर उभ्या राहिलेल्या जोंधळ्यांच्या घाटांना मागे सारीत सारीत ती वडाकडे वळली. वडाच्या सावलीच्या सीमेवर करडईच्या काटेरी रांगा मोगलेल्या होत्या. फुलावर आलेल्या करडईचा दिमाख पाहून ती थोडी थबकली. सांजवेळी आभाळात उमटलेले सारे रंग झेलले होते. आभाळाचे रंग हाती येण्यासारखे नव्हते. करडईच्या फुलांना हात लावणे धोक्याचेच होते. सारा सोहळा डोळ्यांपुरताच होता. तो सोहळा डोळाभर पाहत पाहत यमुना अगदी वडाखाली आली. आली आणि एकदम थबकली. तिच्या नेहमीच्या बसण्याच्या जागी एक काळीभोर घोंगडी अंतरलेली होती. बाजूला एक पडशी होती, एक पताका होती. यावेळी कोण बाई इथं आलं? यमुना आपल्या मनाशी म्हणाली. उभ्या राहिल्या राहिल्याच अंगाभोवती एक फेरी घेऊन तिनं सारं रान निहाळलं. सारं रान चित्रासारखं तटस्थ होतं. एखाद्या उडत्या भोरडीचा निसुरता रफार त्या चित्रावर उमटला तेवढाच. आसपास कुणीही नव्हतं. दूरच्या वस्तीवरून माणसाचा आवाज आला. कुणीतरी कुणाला तरी हरळी देत होतं. यमुनानं पुन्हा वळून त्या घोंगडीकडे पाहिले आणि ती थक्क झाली. कपाळ कानशिलावर वैष्णवी मुद्रा केलेला एक तरणा बांड वारकरी नेसूनच्या धोतरीला हात पुशीत वडाच्या तळकटी उभा होता. दोघांची दृष्टादृष्ट झाली. वारकऱ्याने अनोळखी हास्य केले. यमुनाने विचारण्याआधीच त्याने आपला ठाव ठिकाणा सांगितला. मोगलाईतून आलो मी, पंढरीला निघालोय वारीला. ऐन दुपारचं पोचलो इथं. हिरवागार मुळा, निव्वळ शंख पाण्याची बारव आणि हा डेरेदार वड पाहिला. थोडा विसावलो तर झोप अगदी गाढ लागली. अनोळखी आणि तरुण असला तरी हा वारकरी आहे या जाणीवेनंच यमुनाचा संकोच नाहीसा झाला. ती थोडकी पुढं झाली आणि वडाच्या एका मुळीवर बसली. वारकरी आपल्या घोंगडीवर बसला. दोघांची बोलणी सुरू झाली. पंधरवड्याची वारी करता? यमुनाने विचारले. नाही, आखाडी, कार्तिकी आणि माही, सालातून तीनदा. यमुनाच्या मनी आले त्याला विचारावे की इतक्या तरुणपणी वारी कशासाठी धरली, पण तिने तसे विचारले नाही. वारकऱ्यानेच तिला विचारले. मळा आपला वाटतं. हम्म, आणि हे सावरगाव नाही का? हम्म, आपलं सासर? नाही, माहेर. आबा देशपांड्यांची मी लेक. बोलता बोलता तिने वर पाहिलं. त्या गोरापान कपाळावरचा हिरवा ठिपका वारकऱ्याच्या दृष्टीला जाणवला. शिवाराच्या उभ्या पिकात उगाचच एक जोरदार सळसळ झाली.
दिवसाचे फळ आभाळाच्या देठांपासून तुटले. कुठेतरी लांब जाऊन पडले. त्याचा साद देखील आला नाही. वडाच्या पानांची विचित्र सळसळ झाली. चार गड्यांच्या वावेत मावणार नाही असा त्या वडाचा बुंधा उगीच हादरल्यागत झाला. यमुना उठून उभी राहिली. वारकरी चपापला. आपण आज न्यायलो आहोत याची यमुनाला अकारण आठवण झाली. नीट बुचडा न घालता कसे तरी बांधलेले आपले काळेभोर केस तिने दोन्ही हातांनी चाचपले. शिकेकाईचा वास तिचा तिलाच जाणवला. वारकऱ्याची विरक्ती डळमळल्यासारखी झाली. संधीप्रकाश विरळ होत गेला. अंधाराचे धागे भराभर एकमेकात गुंतू लागले. वडाच्या सळसळीला पानागणिक अस्वस्थता आली. माणसांची बोलणी तोंडातल्या तोंडातच राहिली. मनाच्या गळ्यांतून लोडणी ढागळून पडली. बिथरल्या खोडासारखी दोन तरुण मने समोरासमोर उभी राहिली. श्वासांचे फुत्कार झाले आणि तो विशाल वड सर्वांग शहारल्यासारखा झाला. कोळशासारखा अंधारावर काळजाचा एक ठिपका आपोआपच उमटला. दिसले कुणालाच काही नाही. काळ्यात काळे मिळून गेले. अनिच्छेने असहाय्यपणे त्या काळ्या वावरात एक काळीकुट्ट घटना घडून गेली. विरक्तीचा अधपात झाला. सतीत्व विटाळले गेले. दिवे लागणीनंतर घटकाभराने काटवनात गेलेली यमुना वाड्यात परत आली. आबा ओसरीवर शतपावली करत होते. तोंडाने रामरक्षा गुणगुणत होते. ओसरीवर जोडीच्या समया तेवत होत्या. त्यांच्या ज्योतितळी काजळी होती. माथ्यावर धुराचेच रफार उमटत होते. आल्या आल्या यमुनाने बापाच्या गळ्याला मिठी मारली. ती ओक्साबोक्शी रडू लागली. आबाने लाख विचारले, पण मुलीला सांगणेच सुधरेना. शब्दाशब्दावर थांबत तिने घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा म्हाताऱ्या बापाच्या शरीरातली शीरन शीर ताठरली. एखाद्या दगडी पुतळ्यासारखा तो निश्चल झाला. त्या एकाकी भयाण वाड्यात ती दोघे बापले कितीतरी वेळ तशीच निश्चल राहिली. विवेकाचा पहिला शब्द वात्सल्याला सुचला. यमुना, जे घडलं ते अनपेक्षित घडलं, पण ते अपरिहार्य होतं. ह्यात दोष कुणाचाच नाही. ही गोष्ट जीवाला लावून घेतलीस, स्वतःचं काही बरं वाईट केलंस तर मी एकटा राहीन बेटा, एकटा. यापुढे काय बोलावं ते म्हाताऱ्यालाही सुचले नाही. ओंजळीने तोंड झाकून तो ओक्साबोक्शी रडू लागला.
दोघांचे डोळे आटून कोरडे ठणठणीत झाले. सुखदेवाची चांदणी पदराखाली निळी पणती घेऊन हळूहळू आभाळात आली तेव्हा लेकीच्या पाठीवर हात फिरवीत कोरड्या ठणठणीत आवाजात म्हातारा मुलीला म्हणाला, नवऱ्याच्या मरणाचं दुःख मनात कोंडलंस तसं हे शारीरिक दुःखही कोंडून ठेव. माणूस अखेर माणूसच आहे. माझ्या गळ्याची शपथ आहे. तू जीवाचं बरं वाईट करू नकोस, मरू नकोस. फार मरणं पाहिलीत मी. दुसऱ्या दिवशी उजाडता उजाडताच गावात आवई उठली. काटवनातल्या वडावर कोणा वारकऱ्यानं फास लावून घेतला. बाया बापड्या, पोरं ढोरं, सारा गाव काटवनाकडे धावला. शेकडो डोळ्यांनी ते भयान दृश्य प्रत्यक्ष पाहिलं. उपरण्याच्या फासाला एका तरुण वारकऱ्याचं प्रेत अधांतरी लोंबकळत होतं. पाटील आणि पंचांनी पंचनामा केला. प्रेत तालुक्याला पाठवलं. त्याची उत्तर तपासणी कशी झाली आणि मंत्राग्नी कुणी दिला सावरगावकरांना काहीच माहीत नाही. एवढ्या भानगडीत आबा देशपांडे काटवनात कसे आले नाहीत म्हणून गावातली काही कारभारी मंडळी सांच्या वेळी देशपांड्यांच्या वाड्याकडे गेली. वाड्यात अंधार होता. दावणीची गाईगुरं मोकळी सुटली होती. आबा आणि त्यांची लेक दोघांपैकी कुणीच घरात नव्हतं. गावाच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. ती दोघं कुठं परागंदा झाली कोण जाणे. त्यांच्यासाठी कुणाचेच डोळे ओले झाले नाहीत. काळजं हळहळली पण अश्रू खळाळले नाहीत. त्या भल्या माणसाचं दुःख फक्त एका निश्चल वृक्षराजाला झालं. आबांचा काटवनातला वड त्या दिवसापासून पाझरू लागला. वृक्षाला डोळे असतात की नाही कुणास ठाऊक. अश्रूंचे जन्मस्थान डोळे नव्हेच. काळजाचे पाझर डोळ्यावाटे वाहतात. काटवनातला तो वड अजून रडतो आहे, अजून पाझरतो आहे. गावकरी म्हणतात वारकऱ्याच्या मरणाचे दुःख त्या झाडाच्या बुंध्यातून झरत आहे. वड कुणासाठी रडतो आहे ते कोण सांगणार? तो तरणा वारकरी जितका निष्पाप होता तितकीच आबांची यमनाही निष्पाप होती. माणसाच्या कुडीत वाढलेल्या त्या आत्म्यांना या अपराधाची झळ लागली की नाही कोण जाणे. निसर्ग मात्र डोळे गाळतो आहे. काटवनातला तो वड अजून रडतो आहे. त्याचे खोड अधिक जुनाट झाले आहे. विस्तार अधिक पसरला आहे. मुळाच्या गुंतवणीला आता एखाद्या पाराचं रूप आलं आहे. पानझडीच्या काळात त्याच्यावरचे पान अन पान गळून पडते. चैत्राच्या आरंभी त्याला पुन्हा लालच पालवी फुटते. लाल पालवी पोपटी होताच पोपटी रंग सावळ्या हिरव्या रंगात पालटतो. पानांच्या आडोशाला फुलं उमलतात. फुलांची लाल लाल लहानशी फळं होतात. रानपाखरांचे थवेच्या थवे निश्शंकपणे आपली उपजीविका करतात. रानात मशागत करून थकलेले दयाळाचे गडी त्याच्या विशाल सावलीत विसावतात. वडाची उदारता आहे तशीच आहे, पण त्याचे अश्रू मात्र थांबलेले नाहीत.
तो अखंड रडतो आहे. अखंड रडतो आहे.